गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. गुरुदर्शन. जेव्हा श्रेष्ठ व्यक्तीचे दर्शन घ्यायचे असेल, समोरच्या व्यक्तीमध्ये आपल्याविषयी चांगला भाव उत्पन्न करायचा असेल तर साष्टांग नमस्कारच करायला पाहिजे. साष्टांग नमस्कार घालताना शरीराच्या आठ अंगांनी जमिनीला स्पर्श केला पाहिजे. आठ अंगे म्हणजे मस्तक, छाती, दोन गुडघे, दोन हात, दोन पावले अशा आठही अंगांचा स्पर्श झाला पाहिजे. ही खरी शास्त्रोक्त पद्धत आहे. ही आचार्यपीठाची परंपरा आहे. पूर्वी ही पद्धत होती, परंतु लोक ही पद्धत विसरत चालले होते. आपण ती पद्धत लोकांना सांगून शिकवून पुन्हा अंमलात आणलेली आहे. स्त्री भक्तांनी साष्टांग नमस्कार घालू नये. स्त्रियांनी नमस्कार करताना गुडघ्यावर बसून दोन्ही हात पाठीमागे घेऊन मस्तक खाली वाकवावे, जमिनीला टेकवू नये. अशा प्रकारे श्री सद्गुरूंना वंदन केल्याने आशीर्वादाची फलप्राप्ती होते. आपला अहंकार कमी होतो. आपल्या हातून कळत नकळत होणाऱ्या चुकांमुळे व अहंकारामुळे गुरुचरणांजवळ येऊन सुद्धा काही मिळाले नाही अशी भावना येऊ शकते. म्हणून गुरुचरणी नतमस्तक होणे हे महत्त्वाचे आहे. मला माझे दोष कमी करायचे आहेत, मला माझी प्रगती करायची आहे, स्वतःचे कर्तव्य म्हणून रोज देवांचे गुरूंचे दर्शन मी घेतलेच पाहिजे असा भाव जेव्हा तुमच्या मनात उत्पन्न होईल तेव्हाच तुम्हाला दर्शनाचा लाभ होईल. सत्पुरुषांच्या दर्शनाने शरीरावर व मनावर फार चांगले परिणाम होतात. हे परिणाम अदृश्य रीतीने होतात. त्यांच्या दर्शनाने शारीरिक व मानसिक दोष कमी होतात. प्रारंभी कुत्सित बुद्धीच्या प्रभावाखाली असलेले अनेक जण दर्शनानंतर विनम्र होऊन नतमस्तक होतात व भक्त बनतात असा अनेकदा अनुभव येतो. काही लोकांच्या वेड्या श्रद्धा असतात. गुरूंचे दर्शन घेताना त्यांचे पायावर डोके ठेवून दर्शन घेतले तर आपले कल्याण होते किंवा गुरूंनी आपल्या डोक्यावर हात ठेवला तर नशीब उदयाला येते, या कल्पना चुकीच्या आहेत. अशा रीतीने बळजबरीने किंवा सक्ती करून गुरूंचे आशीर्वाद घेता येत नाहीत. गुरूंनी स्वतः मनापासून चिंतलेले व उत्स्फूर्त आशीर्वाद दिले तरच भक्ताचे कल्याण होते. कोणत्या भक्ताची पात्रता किती हे गुरूंना समजते. आशीर्वाद घेण्याची तळमळ किती आहे का औपचारिकपणा आहे याचे संपूर्ण ज्ञान गुरूंना असते. आम्ही जेव्हा आशीर्वाद देतो तेव्हा सोबत अदृश्य शक्ती कल्याणाकरिता देतो, तेव्हाच तुमचे कल्याण होत असते. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.